मी दत्तात्रय जाधव, Mulshi तालुका भाजपा सरचिटणीस. मी कालच Thopte यांच्या प्रवेशासंदर्भात आमचे नेते Chandrashekhar Bavankule साहेब यांना मी पत्र पाठवून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात आजपर्यंत आम्ही प्रचार केला, संघर्ष केला. ते नेते आमच्या पक्षामध्ये येत आहे, त्यांचं भाजपा Mulshi तालुक्याच्या वतीने स्वागतच आहे. पण जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना, व्यथा वरिष्ठांनी समजून घेतल्या पाहिजे. आजपर्यंत Mulshi तालुक्यामध्ये माजी आमदार Sharad Dhamale यांनी संघर्ष केला, त्यांचाही या ठिकाणी विचार केला पाहिजे. हीच आमची भावना कार्यकर्त्यांची आहे. जय श्रीराम. मी दत्तात्रय जाधव, Mulshi तालुका भाजपा सरचिटणीस. मी कालच Thopte यांच्या प्रवेशासंदर्भात आमचे नेते Chandrashekhar Bavankule साहेब यांना मी पत्र पाठवून मी माझ्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात आजपर्यंत आम्ही प्रचार केला, संघर्ष केला. ते नेते आमच्या पक्षामध्ये येत आहे, त्यांचं भाजपा Mulshi तालुक्याच्या वतीने स्वागतच आहे. पण जुन्या कार्यकर्त्यांच्या भावना, व्यथा वरिष्ठांनी समजून घेतल्या पाहिजे. आजपर्यंत Mulshi तालुक्यामध्ये माजी आमदार Sharad Dhamale यांनी संघर्ष केला, त्यांचाही या ठिकाणी विचार केला पाहिजे. हीच आमची भावना कार्यकर्त्यांची आहे. जय श्रीराम.